तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Yavatmal जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील महिलांना कर्ज मंजूर करून देतो म्हणून फसवणूक करणारी टोळी बऱ्याच दिवसांपासून सक्रिय झाली असून आतापर्यंत या टोळीने अनेक महिलांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला आहे. फसवणूक करणाऱ्या महिलांना त्वरित अटक करा या मागणीचे निवेदन फसवणूक झालेल्या महिलांनी पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यवतमाळ यांना सादर केले आहे. ग्रामीण भागातील महिलांना तुम्हाला 1 ते 5 लाखांपर्यंत कर्ज मंजूर करून देतो असे म्हणत तीन महिलांनी जिल्ह्यातील अनेक गोरगरीब महिलांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. कर्जासाठी तुम्हाला 5 ते 10 हजार रुपये भरावे लागतील, नंतर तुमचे कर्ज मंजूर होईल असे आमिष देत ग्रामीण भागातील महिलांना लाखो रुपयांचा गंडा घातल्याचं समोर आलं आहे. संबंधित महिलांनी यवतमाळ शहरालगत असलेल्या वडगाव जंगल पोलीस ठाण्यात या महिलेविषयी तक्रार दिली, मात्र पोलिसांनी अद्यापही कार्यवाही केले नसल्याचा आरोप फसवणूक झालेल्या महिलांनी केला आहे. या प्रकरणातील फसवणूक करणाऱ्या महिलांना त्वरित अटक करून त्यांच्याविरुद्ध कठोर कार्यवाही करण्यासाठीचे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता व जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
जानेवारी 2023मध्ये वर्षा इंगोले, पूजा ध्रुवे, अर्चना, नाही, सॉरी, आपले सीमा तायडे, रंजना खंदारे ह्या महिला माझ्या घरी आल्या होत्या. म्हणे आम्ही बकऱ्याचं लोन करून देतो म्हणे तुम्हाला आणि 3 महिन्यातनी लोन होते म्हणे. म्हणजे जानेवारी महिन्यात फॉर्म भरला का मार्चमध्ये तुमचं लोन सँक्शन होऊन येते म्हणे. पुन्हा 3 लाखाचं लोन आहे म्हणे, 1.5 लाख सबसिडी आहे म्हणे आणि 1.5 लाख तुम्हाला भरावे लागते म्हणे. आणि आम्ही मग म्हणे तुम्ही 1500 रुपये भरा, तुम्हाला डिप्लोमा देते म्हणे. आणि डिप्लोमा देऊन तिथून 15 दिवसानं म्हणे तुम्हाला अजून 1500 रुपये भरावं लागते म्हणे. मग तुम्हाला वरून फोन येते म्हणे मुंबईहून, म्हणजे युवा परिवर्तन याचा डिप्लोमा दिला होता तिने. तर ती म्हणे त्याच्यातून येते म्हणे, वरून फोन येते, तुम्ही तसं तसं माहिती सांगायची म्हणे त्या सरला आणि म्हणे मग तुम्हाला मार्च एंडिंगपर्यंत तुमचं लोन होऊन जाते म्हणे. मग म्हणजे मार्च एंडिंग पण होऊन गेली. मग आम्ही त्यांना म्हणू लागलो की बा आमच्यावाला लोन नाही झाली, आम्हाला कोणाचे फोन नाही आले, काहीच नाही आले. मग ते म्हणजे टाळटाळ करू राहिल्या होते, इलेक्शन चालू आहे, आचारसंहिता लागले, त्याच्यामुळे लेट झाले, असं झालं. मग ते उडवाउडवीची उत्तरं देऊ लागले. आणि त्याच्यानंतर मग पूजा ध्रुवे हिनं अजून एक लोन म्हणजे आणली होती की बा 5 लाखापर्यंत लोन होते, 7-7 हजार रुपये भरा. आणि तिनं विनायक पाटीलच्या संपर्क, म्हणजे कोल्हापूरचा आहे विनायक पाटील, त्यांनी म्हणजे करून देतो बा म्हणून असं केलं आहे म्हणे. मग आम्ही तेव्हाही नाही म्हटलं होतं, पण तर म्हणे होते म्हणे. आणि गरीब, सगळे गरीब वर्ग होते, सगळ्यांना असं वाटलं की बा आपलं लोन झालं तर आपलं काही ना काही होईल बा म्हणून देण्यात आले. तर मग ठीक आहे. मग त्याच्यानंतर तिने इथे सांगितले की ते 15 दिवसात लोन होते म्हणे. मग त्याच्यानंतर तिनं म्हणजे हेच नाही केलं, आमचे नंबर ब्लॉक करू लागली, सगळे करू लागली. मी मग वडगाव पोलीस स्टेशनला तिची कंप्लेंट केली.
एकंदरीत 7-10 बायाचे 7-7 हजाराने आणि 3-3 हजाराने 30 बायाची.
काय नाव तुमचं?
शारदा अतुल घनकर.
सर, आमच्याकडे तीन बाया आल्या होत्या. आम्हाला लोन केस देतो म्हणून सांगत होत्या बकऱ्याचं. पण आम्ही म्हणजे त्याच्यावर म्हणजे त्या भरोसा करून आम्ही त्यांना 10-10 हजार रुपये दिले. 2-3 महिन्यातच तुमचं लोन केस होऊन जाते असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर मग आम्ही पैसे दिले सर त्यांना आणि पण नंतर फोन वगैरे येते म्हणून सांगत होत्या, पण आम्हाला काही फोन वगैरे आलेला नाही आहे. मग आम्ही त्यांना फोन वगैरे करत होतो तर त्या म्हणे होते होते करत होत्या, पण आम्हाला तरी त्यांनी मग आमच्या ब्लॉकमध्ये नंबर टाकले, मग तरी आम्हाला त्यांनी काही माहिती दिली नाही आमच्या पैसे. मग आम्ही वडगाव पोलीस स्टेशनला गेलो होतो, रिपोर्ट वगैरे दिलेला आहे, पण तिथूनही आम्हाला काही आमचं समाधानकारक झालेलं नाही आहे. तर आम्हाला या तारखेला या उद्या 2 तारखेला या 3 तारखेला असे तारीख सांगून आम्हाला आमचे पैसे काही मिळाले नाही आहे सर. तर आम्हाला आमचे पैसे मिळवण्याबद्दल आम्ही आमची तक्रार दिलेली आहे. त्याच्यावर आता आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयात आलेलो आहे. आमचे पैसे आम्हाला परत मिळावे याच्यासाठी आम्ही निवेदन करत आहे आणि आमचे पैसे मिळावे हीच आमची तुम्हाला प्रार्थना आहे सर.
काय नाव तुमचं?
प्रियांका प्रमोद ढोके, राहणार धनगरवाडी.
महिला आल्या होत्या आमच्या गावामध्ये, बकऱ्याचं लोन करून देतो, बकऱ्याचं लोन करून देतो. तर आम्ही म्हणू का नाही बा, आम्ही नाही करत, नाही करून देतो. 1500-1500 रुपये पहिल्या वेळेनं घेतले त्याने बकऱ्याच्या लोणीसाठी. पुन्हा डबल आली तर पुन्हा 1500-1500 रुपये घेतले, 3000 रुपये घेतले आणि बकऱ्याचं लोन काही केलं नाही. मग आता आज येईन बा बकऱ्याचं लोन, उद्या येईन, त्याचा काही पत्ताच नाही. पुन्हा आल्या त्या तिघी जणी. आता म्हणे तुम्हाला लोन केस करून देतो कळंबमधून, म्हणे कळंबमधून देतो म्हणे. तर द्या बा म्हणलं, 1-1 लाखाचा लोन केस करून देतो म्हणे, 12-12 हजार तुम्ही भरा म्हणे. आता म्हणे बस 3-4 दिवसामध्ये तुमच्या हाती पैसे येते म्हणे. पुन्हा 12-12 हजार रुपये 10 जणीनं भरले, पण त्याचाही काही पत्ता नाही. पुन्हा कळंबले गेलो, तिथूनही आलो वापस, पण त्याचा काही पत्ता नाही अजूनही.
आता पैसे किती दिले एकूण पूर्ण?
15-15 हजार.
बरं. काय नाव?
बेबी सुधाकर भोयर.